पीपल्स पल्सचे जे आकडे आलेले आहेत ते काय सांगतात? पीपल्स पल्सच्या पोल्सनुसार सुद्धा महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. महायुतीला 175 ते 195 जागांचा अंदाज आहे. महाविकास आघाडीला 85 ते 112 जागांचा अंदाज आहे. पीपल्स पल्सच्या पोलनुसार भाजपचा जागा वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. स्पष्टपणाने प्रत्येक पक्षासाठी किती किती आकडे आहेत तेही बघूयात. भाजपला या पोलनुसार 102 ते 120 जागा, जम्बो आकडा आहे हा भाजपसाठी. 148 जागा लढलेल्या भाजपसाठी 102 ते 120 जागा मिळू शकतात Peoplepulse या पोलनुसार. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 42 ते 61 जागा मिळू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला 14 ते 25 जागा मिळू शकतात. मनसेला इथे एकही जागा मिळताना दिसत नाहीये. पुन्हा एकदा मॅट्रिक्सच्या पोल्स पाठोपाठ काँग्रेसला 24 ते 44, इथे काँग्रेसचा आकडा खूपच खाली येताना दिसतोय. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 21 ते 36 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला 28 ते 41 जागा मिळताना दिसतात. एक गोष्ट आपल्याला सगळ्यात कॉमन लक्षात येते, ती सांगण्या अगोदर महायुतीला 175 ते 195 अगदी कम्फर्टेबल मेजॉरिटी ज्याला आपण म्हणू शकतो, आरामशीर बहुमत ते महायुतीला मिळताना दिसतंय या पोलनुसार. आणि महाविकास आघाडीला मात्र 85 ते 112 या दरम्यान जागा मिळू शकतात. इतर पक्षांना 7 ते 12 जागा मिळू शकतात. अभिजित, मॅट्रिज आणि पीपल्स पोल्सचे आकडे हे महायुतीला स्पष्ट बहुमत देताना दिसतात. आधीच्या आकड्यांमध्ये ही स्पष्टता नव्हती.
कविता, मला असं वाटतं की महायुतीला स्पष्ट बहुमत येईल आणि मला एक जमिनीवर सुनामी दिसलेली आहे. हे जे आकडे आलेले आहेत याच त्याच्यात 170 पार जर महायुती गेली तर मला आश्चर्य वाटणार नाही. त्याचबरोबर सर्वात जास्त दारोमदार ही महाविकास आघाडीची विदर्भात आहे, पण विदर्भातूनही मला आकडे येताना दिसत नाहीत. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा परिस्थिती जमिनीवर पूर्णपणे मागच्या 10 दिवसात बदललेली आहे, त्यामुळे मराठवाड्यात सुद्धा महायुती चांगलं करेल.
कारण
त्याचं कारण हे झालेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये 68 ठिकाणी मल्टी कॉर्नर फाईट्स आहेत. दुरंगी, तिरंगी, चौरंगी, पंचरंगी, षष्टरंगी, सप्तरंगी लढाई आहे.
सप्तरंगी काही ठिकाणी.
तर अशा वेळेला जेव्हा मतदार जास्त संभ्रमित होतो त्याचा सर्वात जास्त फायदा हा ताकदवर पक्षाला होतो. आणि सध्या महायुतीचं जागा वाटप चांगलं झालेलं आहे, उमेदवार देणं चांगलं झालेलं आहे आणि त्यांच्या सोबतीला एक लाडली बहीणही आहे, जी लाडकी बहीण भरभरून मतदान करताना दिसते. मी जेव्हा दुपारी पाहत होतो की मतदान केंद्रावर मुंबईत आपल्याला दिसलं नाही की मोठमोठ्या रांगा, त्याचं कारण वेगळं आहे की मुंबईमध्ये बूथचे केंद्र वाढवण्यात आलेत, परंतु ग्रामीण भागामध्ये रांगाच्या रांगा दिसून येत होत्या आणि महिलांची टक्केवारी मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त वाढलेली आहे. आणि दुसरं म्हणजे एकनाथ शिंदे हे एक सर्वमान्य नेता म्हणून या निवडणुकीत आपल्याला उभरून येताना 23 तारखेला दिसतील. त्यांची स्वीकार्यता वाढलेली दिसेल आणि त्यांच्या नावावर मतदान हे मतदान केंद्रापर्यंत आलेलं दिसून येईल. या दोन गोष्टींमुळं महायुती,
पण मग हा तुझा मुद्दा असेल तर मग भाजपच्या जागा खूप, याचा अर्थ वोट ट्रान्सफर अगदी सक्सेसफुली होतंय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून भाजपकडे.
मी असं मानतो की सगळेच जे महायुतीचे पक्ष आहेत त्यांचं एकमेकांचं वोट ट्रान्सफर चांगलं होताना दिसून येत आहे.
हम्म
अजित पवारांच्या पक्षाला बारामतीमध्ये भाजपचं मतदान मिळालं नाही हे आपल्याला आकडेवारून दिसत होतं, परंतु विधानसभेला तसं नाही. अजित पवारांचे उमेदवार सुद्धा चांगलं आकडा घेऊन येतील असं मला वाटतं. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंचा जो मतदार आहे तो मूळ शिवसेनेचा मतदार, हिंदुत्ववादी मतदार आहे, तो भाजपकडे जातोय. भाजपचा मतदार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे जातोय, म्हणून हे आकडे आपल्याला दिसतात. आणि यातला सर्वात महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे जे उमेदवार दिलेले आहेत, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे, भाजपचे असू दे, शिंदेचे असू दे किंवा अजित पवारांचे, याला मोठ्या प्रमाणावर मतदार हिंदुत्ववादी मतदारांनी केलेलं आहे.
हम्म
त्याची दोन कारणं, बटेंगे तो कटेंगे हा नारा आणि मराठवाड्यामध्ये भगवा का फतवा हा नारा जमिनीवर काम करताना दिसून येतोय.
हम्म हम्म खान की बाणच्या ऐवजी आता भगवा की फतवा.
अगदी खरं.